Audio Jungle.
आपण पाहत आहात INDIAN NEWS 24. मी विजय शिवगजे बातमी घेऊन येत आहे एक शैक्षणिक क्षेत्रातील खळबळ माजवणारी. दिग्रस तालुक्यातील लाख गावातील जिल्हा परिषद शाळा की गावतळे असा प्रश्न पडला विद्यार्थ्यांसह पालकांना. उच्च प्राथमिक मराठी शाळा या शाळेमधील अनागोंदी कारभार तर आपण पाहतच आलेलो आहोत. शाळेला 30 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी होती, मात्र 1 जुलै 2024 रोजी शाळा पूर्ववत सुरू झाली. विद्यार्थ्यांसाठी ही शाळा सुरू झाली, परंतु या शाळेमधील मुख्याध्यापक आणि संपूर्ण त्यांचा टीम तसेच शिक्षण अधिकारी आणि शिक्षण विभाग यांचे अतिशय दुर्लक्षितपणामुळे आज मुलांना साचलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यातून जीवघेणा असा प्रवास करत शाळेत भविष्याची बेरीज वजाबाकी करावी लागत आहे. शाळेची पूर्वनियोजन तयारी शून्य. या शाळेमधील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांचे सुद्धा नियोजन शून्य असेच म्हणावे लागेल. याआधी मुलांना ये जा करण्यासाठी ग्राउंडवरती कोणत्याच प्रकारची उपाययोजना केलेली नाही. संपूर्ण साचलेले पाणी तसेच घाण व त्यामध्ये शेवाळ, अतिशय घसरगुंडी सारखे असलेली यामधून विद्यार्थी ये जा करत असताना विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. परंतु तरीही ही परिस्थितीमधून दिसून येत आहे. या परिस्थितीला सामोरे जाऊन या परिस्थितीमध्ये जर कोणताही विद्यार्थी आणि विद्यार्थिनीला इजा झालीच तर या शाळेचे उच्च प्राथमिक मराठी शाळा लाख रायची येथील मुख्याध्यापक जबाबदार राहतील असे संपूर्ण ग्रामस्थांचा सूर निघत आहे. शाळेची पूर्वनियोजन विद्यार्थ्यांसाठी काहीच नाही. 1 जुलै 2024 रोजी विद्यार्थी शाळेत जात आहेत. या चिखलामधून आपल्या भविष्याचा वेध घेण्याची धडपड मात्र विद्यार्थी करताना दिसत आहे. शिकवणी वर्गात आपण ही दृश्य पाहू शकता. आमच्या कॅमेरामननी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेले हे चित्रीकरण पाहू शकता. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.